नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण RRB NTPC 2025 यांचे पेपर सुरू आहेत. तर मित्रांनो, आज जो काही झालेला पेपर आहे त्या पेपरमधील आपण सामान्य ज्ञान, सामान्य विज्ञान आणि चालू घडामोडीवरचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, कोणते प्रश्न आले होते तर ते आपल्याला या ठिकाणी आजच्या सेशनमध्ये पाहायचं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, अतिशय महत्त्वाचा सेशन आपल्यासाठी असणार आहे. आणि तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचा आहे. प्रश्न पहा, भारताच्या संविधान सभेचे, यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणणार कॉन्स्टिट्यूट असेंब्ली, ओके, कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? भारताच्या संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष कोण होते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, डॉक्टर राजेंद्र प्रसाद. ओके, आपल्याला या ठिकाणी काही महत्त्वाचे पॉईंट पण पाहायचे आहे. बघा, डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची 11 डिसेंबर 1946 रोजी संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. ओके, लक्षात ठेवायचं आहे, इसवी सन या ठिकाणी 11 डिसेंबर 1946 या वर्षी डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची संविधान सभेचे कायमस्वरूपी अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली होती. ओके, 2 नंबरचा प्रश्न पहा, आरोग्य सेतू ॲप हे कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आले? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, आरोग्य सेतू ॲप कोणत्या उद्देशाने सुरू करण्यात आले? आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, कोविड-19च्या ट्रॅकिंगसाठी. ओके, लक्षात ठेवायचं आहे, कोविड-19च्या ट्रॅकिंगसाठी आरोग्य सेतू ॲप हे सुरू करण्यात आले होते मित्रांनो. ठीक आहे, आरोग्य सेतू हे भारत सरकारने कोविड-19च्या महामारीचा प्रसार रोखण्यासाठी आणि बाधित व्यक्तींना शोधण्यासाठी सुरू केलेले एक मोबाईल ॲप्लिकेशन आहे. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न पहा काय दिलेला, खालीलपैकी कोणत्या ग्रहाला लाल ग्रह म्हणजेच आपण याला म्हणणार रेड प्लॅनेट म्हणून ओळखले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब, मंगळ. ओके, काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, मंगळ ग्रहाच्या पृष्ठभागावर लोह ऑक्साईड, यालाच आपण इंग्रजीत आयरन ऑक्साईड म्हणणार, मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तो लालसर दिसतो, म्हणूनच त्याला लाल ग्रह असे म्हणतात. त्याच्यानंतर 4 नंबरचा प्रश्न पहा, भारतातील कोणत्या शहराला गुलाबी शहर म्हणजेच आपण पिंक सिटी म्हणून त्याला ओळखतो? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे मित्रांनो? पर्याय ब, जयपूर. ओके, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्याआधी स्पष्टीकरणामध्ये बघा, जयपूर हे शहर इमारतीच्या गुलाबी रंगामुळे गुलाबी शहर म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर 5 नंबरचा प्रश्न, खालीलपैकी कोणते उपकरण रक्तातील दाब, यालाच आपण इंग्रजीमध्ये म्हणतो मित्रांनो ब्लड प्रेशर, मोजण्यासाठी वापरले जाते? ब्लड प्रेशर रोज मोजण्यासाठी कोणते उपकरण वापरले जाते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, स्पिग्मोमॅनोमीटर. ठीक आहे, काय आहे? स्पिग्मोमॅनोमीटर. लक्षात ठेवायचं आहे. काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. स्पिग्मोमॅनोमीटर या उपकरणाचा वापर रक्तदाब मोजण्यासाठी वापर केला जातो. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, युनेस्को याला शॉर्टमध्ये म्हणतात मित्रांनो UNESCO चे मुख्यालय कुठे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, पॅरिस. ओके, काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, संयुक्त राष्ट्र शैक्षणिक, वैज्ञानिक आणि सांस्कृतिक संघटना याला शॉर्टमध्ये UNESCO UNESCO म्हणतो आपण, चे मुख्यालय फ्रान्समधील पॅरिस येथे आहे. ओके, लक्षात ठेवा कोणत्या देशात आहे? फ्रान्समध्ये आहे आणि पॅरिस या ठिकाणी युनेस्कोचं मुख्यालय आहे मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, 7 नंबरचा प्रश्न. 7 नंबरचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. चला, प्रश्न काय दिलेला आहे बा, भारतातील सर्वात लांब किनारा कोणत्या राज्याला लाभलेला आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, गुजरात. काही महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, गुजरात राज्याला भारतातील सर्वात लांब किनारा लाभलेला आहे. त्याच्यानंतर 8 नंबरचा प्रश्न पहा, नीती आयोगाची स्थापना कधी करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ड, 2015. लक्षात ठेवायचं आहे, 2015ला नीती आयोगाची स्थापना करण्यात आली होती. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, नीती आयोगाच्या यालाच प्लॅनिंग काय आहे कमिशन म्हणणार. ठीक आहे, जागी 1 जानेवारी 2015 रोजी NITI Aayog National Institution for Transforming India स्थापन करण्यात आला. बघा, नियोजन आयोगाच्या यालाच आपण प्लॅनिंग कमिशन म्हणणार, जागी 1 जानेवारी 2015 रोजी नीती आयोग यालाच National Institution for Transforming India असे म्हणणार मित्रांनो, स्थापन करण्यात आले. त्याच्यानंतर 9 नंबरचा प्रश्न, भारतातील लोहपुरुष आयरन मॅन ऑफ इंडिया म्हणून कोणाला ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, सरदार वल्लभभाई पटेल. ओके, महत्त्वाचे पॉईंट क्लिअर करू. बघा, भारताच्या एकत्रीकरणात दिलेल्या योगदानामुळे सरदार वल्लभभाई पटेल यांना भारताचे लोहपुरुष असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न पहा, दूरदृष्टी ओके या दोषावर उपचार करण्यासाठी कोणत्या भिंगाचा वापर केला जातो? ठीक आहे, भिंग म्हणजे आपण त्याला लेन्स म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, दूरदृष्टी या दोषावर उपचार करण्यासाठी कोणत्या भिंगाचा वापर केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ, बहिर्गोल भिंग, यालाच कॉन्व्हेक्स लेन्स म्हणतो मित्रांनो. ठीक आहे, यावरती बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. दूरदृष्टी, जवळचे स्पष्ट न दिसणे या दोषावर उपचार करण्यासाठी बहिर्गोल भिंगाचा वापर केला जातो, जे प्रकाश किरणांना डोळ्याच्या रेटिनावर केंद्रित करण्यास मदत करते. बघा स्पष्टीकरणामध्ये आपले डाऊट क्लिअर होऊन जातात मित्रांनो. ठीक आहे. त्याच्यानंतर 11 नंबरचा प्रश्न पहा, भारतातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब K2, यालाच गॉडविन ऑस्टिन म्हणतो मित्रांनो. ठीक आहे. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, K2 म्हणजेच माउंट गॉडविन ऑस्टिन हे भारतातील सर्वात उंच शिखर आहे, जे पाकव्याप्त काश्मीरमध्ये म्हणजेच POK Karakoram रांगेत आहे. मित्रांनो माउंट एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे, ते नेपाळमध्ये आहे. बघा भारतातील सर्वात उंच शिखर जर म्हटलं तर आन्सर द्यायचा आहे K2. त्याच्यानंतर जगातील सर्वात उंच शिखर कोणते असं जर विचारलं तर माउंट एव्हरेस्ट या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. कुठे स्थित आहे तर नेपाळमध्ये. ठीक आहे. पुढचा प्रश्न पाहूया, राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? 28 फेब्रुवारी, ऑप्शन ब. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, प्रसिद्ध भारतीय शास्त्रज्ञ CV Raman यांनी रामन इफेक्टचा शोध लावला होता. त्या शोधाच्या स्मरणार्थ 28 फेब्रुवारी हा जो दिवस आहे राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ यालाच national rail and transportation institute, ठीक आहे, कुठे स्थापन करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब वडोदरा. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ राष्ट्रीय रेल्वे आणि वाहतूक संस्था यालाच NRTI म्हणतोय, गुजरात राज्यातील वडोदरा येथे स्थापन करण्यात आले आहे. लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न पहा, जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र कोणते आहे? तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब भारत. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे, लोकसंख्येच्या दृष्टीने भारत हे जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र आहे. 15 नंबरचा प्रश्न पहा, ओझोन थर, ओझोन लेअर म्हणतो आपण त्याला, वातावरणाच्या कोणत्या थरात आढळतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब स्ट्रॅटोस्फियर. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे, ओझोन थर हा कोणता? ओझोन थर हा वातावरणातील स्ट्रॅटोस्फियर या थरात आढळतो, जो सूर्याच्या हानिकारक अतिनील अल्ट्राव्हायोलेट किरणापासून पृथ्वीचे संरक्षण करतो. ओके, पुढचा प्रश्न पहा, भारताच्या पहिल्या उपग्रहाचे नाव काय? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क आर्यभट्ट. बघा स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. भारताचा पहिला उपग्रह आर्यभट्ट 19 एप्रिल 1975 रोजी सोव्हिएत युनियनमधून प्रक्षेपित करण्यात आला. बघा, भारतातील जो पहिला उपग्रह आहे आर्यभट्ट हा कधी प्रक्षेपित करण्यात आला? तर 19 एप्रिल 1975 रोजी. ओके, लक्षात ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न पाहूया. माहितीचा अधिकार, राईट टू इन्फॉर्मेशन RTI म्हणतो त्याला शॉर्टमध्ये, कायदा भारतात कधी लागू झाला? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब 2005. त्याच्यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. माहितीचा अधिकार कायदा 12 ऑक्टोबर 2005 रोजी भारतात लागू झाला, ज्यामुळे नागरिकांना सरकारी कामकाजाची आणि माहिती मिळवण्याचा अधिकार मिळाला. ओके, पुढचा प्रश्न पहा. 18 नंबरचा प्रश्न, ग्रामीण बँकचे संस्थापक कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. त्यापूर्वी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओची लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. ठीक आहे, आपल्या टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन करायचं आहे. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो. चला या प्रश्नाचं उत्तर द्या. पर्याय ब मोहम्मद युनुस. ओके, स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. बांगलादेशचे मोहम्मद युनुस हे ग्रामीण बँकेचे संस्थापक आहेत. त्यांना सूक्ष्म कर्जाच्या म्हणजेच कल्पनेसाठी नोबेल शांतता पुरस्कार मिळालेला आहे. बघा, बांगलादेशचे मोहम्मद युनुस हे ग्रामीण बँकेचे संस्थापक आहेत. त्यांना सूक्ष्म कर्जाचे, यालाच आपण मायक्रो क्रेडिट म्हणणार, संकल्पनेसाठी त्यांना नोबेल शांतता पुरस्कार मिळाला मित्रांनो. ठीक आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा. भारतातील 7 बहिणी, सेवन सिस्टर स्टेट राज्यामध्ये खालीलपैकी कोणत्या राज्याचा समावेश नाही? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क सिक्कीम. लक्षात ठेवायचं आहे. स्पष्टीकरणामध्ये बघा काय दिलेलं आहे. सेवन सिस्टर स्टेट म्हणजे मध्ये अरुणाचल प्रदेश आहे, त्याच्यानंतर आसाम, त्याच्यानंतर मेघालय, मणिपूर, त्याच्यानंतर मिझोरम, त्याच्यानंतर नागालँड आणि त्रिपुरा या राज्यांचा समावेश होतो. सिक्कीम या गटात येत नाही. बघा लक्षात ठेवायचं, Arunachal Pradesh, Assam, Meghalaya, Manipur, Mizoram, Nagaland, Tripura. Okay, seven sister state म्हणतो आपण त्याला. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, पृथ्वीवर सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा धातू कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब ॲल्युमिनियम. ओके, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. पृथ्वीच्या कवचात अर्थ क्रस्ट ॲल्युमिनियमचा हा सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा धातू आहे. ओके, पुढचा प्रश्न पाहूया.
खालीलपैकी कोणती आंतरराष्ट्रीय संस्था बालमजुरी, याला चाइल्ड लेबर म्हणणार आपण, विरुद्ध काम करते? कोणती संस्था आहे ती बालमजुरी विरुद्ध काम करते? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, ILO. Okay, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. बघा, आंतरराष्ट्रीय कामगार संघटना, इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन, यालाच शॉर्टमध्ये ILO म्हणतो आपण, ही बालमजुरीसह कामगाराच्या हक्कासाठी आणि कामाच्या चांगल्या परिस्थितीसाठी काम करणारी संयुक्त राष्ट्रसंघाची विशेष संस्था आहे. याला इंग्रजीमध्ये UNICEF, UNICEF. बालकाच्या कल्याणासाठी काम करते, पण बालमजुरी हा ILOचा मुख्य भर आहे. ओके, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, भारतातील सर्वात लांब नदी पूल. बघा, भारतातील सर्वात लांब नदी पूल ढोला सदिया पूल, भूपेन हजारिका सेतू कोणत्या नदीवर आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, ब्रह्मपुत्रा. लक्षात ठेवायचं आहे. बघा, स्पष्टीकरणामध्ये काय दिलेलं आहे. ढोला सदिया पूल, ज्याला भूपेन हजारिका सेतू म्हणूनही ओळखले जाते, तो आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीच्या लोहित उपनदीवर बांधले आहेत. बघा, महत्त्वाचे पॉईंट आहे. कुठे? आसाममधील ब्रह्मपुत्रा नदीच्या लोहित उपनदीवर बांधलेला आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न पहा, ध्वनीचा वेग, स्पीड ऑफ साऊंड, कोणत्या माध्यमात सर्वात जास्त असतो? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क, स्थायू, सॉलिड या माध्यमात सर्वात जास्त ध्वनीचा वेग असतो. बघा, ध्वनीचा वेग स्थायूमध्ये सर्वात जास्त असतो कारण स्थायूचे कण एकमेकांच्या खूप जवळ असतात आणि कंपनाने ते सहजपणे प्रसारित करतात, सॉरी, कंपने प्रसारित करतात असं दिलेलं आहे. पुढचा प्रश्न, वर्ल्ड वाईड वेब, यालाच WWW म्हणतो आपण, चे जनक कोण आहे? बघा, WWWचे जनक कोण आहे? वर्ल्ड वाईड वेबचे जनक कोण आहे? तर पर्याय क, टीम काय आहे? बर्नर्सली. ओके, WWEचे, सॉरी, WWWचे, वर्ल्ड वाईड वेबचे जनक आहे सर टीम बर्नर्सला यांना. बघा, काय दिलेलं आहे? सर टीम बर्नर्सली यांना वर्ल्ड वाईड वेबचे जनक मानले जाते. ओके, त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, भारतातील सर्वात मोठे मीठ उत्पादक राज्य, लार्जेस्ट साल्ट प्रोड्युसिंग स्टेट कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब, गुजरात. ओके, स्पष्टीकरणामध्ये पाहूया काय दिलेलं आहे. गुजरात हे भारतातील सर्वात मोठे मीठ उत्पादक राज्य आहे, कारण त्याला मोठा किनारा आणि वाळवंटी हवामान लाभले आहे. ओके, महत्त्वाचे 25 प्रश्न होते. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. सोबतच अजूनही आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता मित्रांनो. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you.